हात जोडतो बाबा, हात जोडतो तुम्हाला, आम्हाला पाणी द्या. पाणी
नंबर लावायला आलोय.
कसला?
पाण्याचा.
का पाणी नाही?
पाणी कुठं आहे बघा विहिरीत, काय करायचं आम्ही?
म्हातारे माणसाला पाणी असावं भोगाच्या गावाला. म्हातारे माणसाने पिवावं काय आणि कुठं जावा गाव सोडून?
आम्हाला पियाला पाणी बघा कसं आहे. हा पाणी आम्ही पितो. आम्ही पाचशे रुपयांनी
म्हणून ते काहीतरी करा, साहेबांना सांगा, नाही तर मग महिलांना घेऊन ना हंडा घेऊन आम्ही आमदार इकडं अं, तहसीलदार ऑफिसला जाऊ आम्ही मग.
कोणी पाणी देता का पाणी? महाड शेल भोगाव गावातील महिलांची शासनाकडे आर्त हाक. एमआयडीसीच्या लगत असणाऱ्या भोगाव गावातील नागरिकांना पाण्या वाचून गाव सोडण्याची वेळ. शासनाने लवकरात लवकर आम्हाला पाण्याची व्यवस्था करावी, अन्यथा तहसील कार्यालयासमोर हंडा मोर्चा काढू. सेल भोगाव गावातील महिलांनी दिला शासनाला इशारा. जलजीवन मिशन योजना गेली जळून आणि ठेकेदाराने काम पूर्ण व्हायच्या अगोदरच पैसे टाकले गिळून. उन्हाळ्याला सुरुवात झाली आणि महाड तालुक्यातील शेल भोगाव ग्रामपंचायत हद्दीतील भोगाव गावाला भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून या गावाला मुबलक पाणी मिळत नाही. गावच्या शेजारी असणारी विहीर पूर्णपणे जवळपास सुखी टाक पडली आहे. या विहिरीच्या पाण्यावर भोगाव गावातील नागरिकांना अवलंबून राहावं लागत असून या गावाला पूर्वी नळ पाणी पुरवठा केला जात होता, मात्र गेल्या दहा वर्षापासून ही नळ पाणी पुरवठा योजना बंद पडली आहे. या योजनेचा कोणताही लाभ या गावाला होत नाही, त्यामुळे विहिरीच्या पाण्यावरती आपलं जीवन जगवावं लागतंय. शेल भोगावसाठी जलजीवन योजना देखील राबवण्यात आली आहे, मात्र ही योजना अर्धवट स्थितीमध्ये असून या योजनेअंतर्गत एकही थेंब या गावामध्ये पाण्याचा पाण्याचा पोहोचलेला नाही. योजनेचा पूर्णपणे बोजवारा उडालाय. ठेकेदारानं ही योजना राबवत असताना पाईपलाईन ही जमिनीच्या वर टाकल्यानं बहुतेक ठिकाणी ते जळून गेले. मात्र मिळालेल्या माहितीनुसार पाण्याचा एक थेंब या गावामध्ये न येताच या योजनेअंतर्गत ठेकेदाराने योजनेचं अर्ध बिल घेतलं असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे जवळपास दीड कोटींची योजना ही पूर्णपणे कुचकामी ठरली असताना योजनेतील अर्धी रक्कम म्हणजे शासनाचे जवळपास पंच्याहत्तर लाख रुपये देखील वनव्यात जळून गेलेत असंच म्हणावं लागेल. योजना राबवली मात्र कोणत्याही प्रकारचा या योजनेचा फायदा सेल ग्रामपंचायतमधील वाड्या वस्त्यांना झाला नाही. त्यामुळे भोगाव गावावर भीषण पाणी टंचाईचं संकट ओढवलंय. या गावातील नागरिकांना मोठ्या रकमेनं विकत पाणी घ्यायची वेळ आली आहे, तर वयोवृद्ध आबालवृद्ध महिलांना देखील या विहिरीवर येऊन एका हंड्यासाठी कसरत करावी लागते. महाड एम I D C पासून हाकेच्या अंतरावरती असणाऱ्या गावावरच आता पाण्या वाचून आपली घर सोडून जाण्याची वेळ आली असल्याचं गावचे रहिवासी सांगतायत. त्यामुळे गावातील महिला प्रचंड प्रशासनाच्या विरोधात आक्रोश करत असून लवकरात लवकर आमच्या गावाला पाणी टंचाईतून मुक्त करा, अन्यथा तहसील कार्यालयावर हंडा मोर्चा काढू असा इशारा भोगाव गावच्या नागरिकांनी दिलाय. तर या गावात पाणलोट प्रकल्प देखील राबवला असून तो सुद्धा पावसाच्या पाण्यातच वाहून गेला की काय असा प्रश्न निर्माण झालाय. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
पाणी असे आमचा हाल चालत, आम्ही काय करतोय आणि काय हे करतोय, पाणी नेऊन किती आम्ही काय पियाचं आणि हा घाणचं पाणी.
आम्ही हात जोडतो बाबा, हात जोडतो तुम्हाला, आम्हाला बा पाणी द्या. पाणी पाणी करून आमच्या बाया गेल्या अर्ध्या.
हा, कशाला आले हो?
मी अशी बसूनच आहे. मी म्हणली चला आता ही कलशी माझी आणली, माझी आई नंबर लावाय नंबर लावायला आलोय
पाणी भरायला
कसला?
पाण्याचा.
का पाणी नाही?
पाणी कुठं आहे बघा इरीत, काय करायचं आम्ही
हा,
आता? होता तसं लोक देत होती, आता कोण आम्हाला देत आहे?
आणि आम्ही आपल्या बसलो इथे येऊ शान.
आजी कुठं जाते आहे?
पाणी हवं हे म्हातारे माणसाला पाणी असावं भोगाच्या गावाला.
हा,
म्हातारे माणसाने पिवावं काय आणि कुठं जावा गाव सोडून?
कधीपासून पाणी नाही?
पाण्यात किती वर्ष नाही,
पाण्यात किती वाजता नाही पण असा प्राण अनुभव वाटतात. आता पाणीच नाही बा.
पाणी मग वर्ष नाही आम्हाला मिळत.
आता आम्हाला गाव सोडून जायचं वेळ आला म्हातारे माणसांना.
आमच्या तर गावात आमच्या दोन पिढ्या गेल्या
ते असा दम लागतोय, पाणी चालू नाही, काय करायचं?
तरी आम्हाला नळ येई नाही चाळे फिरवायला. आमची मागणी पाण्याचीच आहे. आमच्या किती वर्ष आम्हाला पाणी नाहीच. पाणी किती दोन तीन पाऊस पड- पडला की पाणी आमचा पावसा हा विहिरीचा का तो झाला दसऱ्यापर्यंत, तो दिवाळीपर्यंत, मग तिथनं हा आमचा तमाशा. मग आम्ही कुठे जायचे पाण्यावर? म्हातारी माणसं, म्हातारी असली तरणी असली तर एक एक बाई घरात नाही, त्यांच्या पाण्यावर जातील का घर सांभाळतील? पर एक उदा लहान असला आणि त्या पाण्यात ठेवून गेली तर त्या पर राहील का पाण्यामध्ये? उडी मारी का त्या पर राहील का? ती हिरव्याने येईपर्यंत भांडा घेऊन म्हणा. खरं सांगा तुम्ही. हा, मग तुमची नाही आम्ही भांडायचं, कुणाशी भांडायचं? मग आम्ही आम्हाला फक्त पाण्याचीच जबाबदारी आहे. आम्ही दुपारच्या उन्हात आणत ना रडत टिपा टाकीत पाणी नेतोय, ह्याच्या कुणाला आहे का काळजी? आणि द्या आम्हाला मत द्या, आम्हाला मत द्या. कोण मतदान विचारताय आम्हाला मतदान देऊ शान दहा दहा खेपा त्यांच्या दारात जातात ह्या पोऱ्या बाळ्या रात्र रात्री रात्री बारा बारा वाजते.
मी पाणीच येत नाही. आता पंधरा वर्ष झाली नळ बंद आहेत. आम्ही जा कुठं, आमची सगळी चार पाच पोर आहेत तेवढे शहरात ना. आता न्यायला येत आहेत पण आमच्या कारभार राहत नाही तिथं, तर काय करायचं मग? म्हणा मी काय मरू इथं पाण्याशिवाय? बघा आता, आता पाणी मिळेल ना. आता कलशी घेऊन आलोय, ते कोण माझी येऊन देत आहे ती एक कलशी घेऊन आलोय मी, मला पाणीच नाही. बघा पहिलं तुम्ही काय ते करा पाण्याचा, आणि आम्हाला पाणी तेवढा द्यावा. म्हणा काय नको तुमचा पैसा नको आणि हडका नको.
आम्हाला फक्त पाणी द्या.
आहेत पाणी तेवढ्या सासरी आहेत शहरातनी आणि इथं पाणी द्या कोणच नाही म्हणा. तर आता पाण्या पाय म्हणा झाला रडत पाणी न्यायला, पाणी भे पाणी पण भेटत नाही. चार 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 दिवस बिन पाणीच्या घरात राहतो मी. द्यायलाच कोण नाही तर काय करायचं? ते पाणी पडलं तर पाणी पण भेटत नाही रे बा. मग आता काय करायचं त्याला? म्हणून त्या पाण्याची आम्हाला सोय करा, मग आपल्याला दुसरं काय नको आम्हाला.
वय किती आजी तुमचा?
वय मला बाबा सांगतो.
शंभरच्या घरात.
किती पा- हंडे पा- पाणी भेटतो?
पाणी का माझ्या न- जा- जायचं नाही आपले दोन दोन तीन तीन हांडा. आता जातच नाही जास्त तर कुठला नेऊ? आता हिरीतच पाणी आता भेटेल कुठला मला? परवा दिवस पाणी दोन हांडे नेलाय तिथनं आता ठाकी पडली तरी काय मी आता न्यायलाच कोण नाही तर कोण बा मला पाय नाही चालवत आणि डोळ्यांना नाही दिसत. कोण द्यायचं मला पाणी? लोक नाही भेटा, पाच जणी मुलीच आहेत.
आमच्या इथं वीस वर्ष झाली विहिरीला पाणी नाही, प- पावसाळी फक्त पाणी असतो. आमच्या इथं पाणलोटची सोय के पाणलोटवाल्यांनी धरण बा- पाणलोट आणि सदर्शन कंपनीनी अ, धरण बांधलेलं आहे नदीला, तिथं पण आता पाणी नाही, ते फक्त पावसाळीच पाणी असतो. आणि जलजीवन अ, मिशनची ज पाण्याची लाईन आलेली ती पण आमच्याकडे आलेली नाहीये. पाणी आमच्याकडे कुठंच पाणी नाही. आणि हा बघा आम्हाला पियाला पाणी बघा कसं आहे, हा पाणी आम्ही पितो. आम्ही पाचशे रुपयांनी गाडी विकत घेतो, तिथं आम्ही पैसे असंच घालवले तर आमच्या नवऱ्याचा पगार आम्हाला पुरणार कसा? त्यासाठी आम्ही तुम्हाला बोलवले आहे, काहीतरी आमची सोय करा पाण्याची. अ, शाळा बुडून त्या पाण्यासाठी राहतात. परीक्षा आली बारावीची, प्रेग्नंट बाईनी, लहान मुलं असतात त्या बाईनी कसं पाण्याला यायचं, त्यांच्या घरी पाणी कसं जायचं, म्हाताऱ्या माणसाने कसं पाण्याला यायचं, त्यांना कोण पाणी देणार? जिथं आमच्यासारख्या बायकांना पाणी मिळत नाही त्यांना ते- तिथपर्यंत कसं त्यांना पाणी पोहोचायचं?
बरं, ही तुमच्या गावाचीच फक्त का- शोकांतिका का पुढे तुमच्या ग्रामपंचायतील्या गावात नाही कोणता?
पूर्ण ग्रामपंचायतीची आहे. शेलभोगा पूर्ण ग्रामपंचायतीची ही शोकांतिका आहे.
आम्ही विकत गाडीने पाणी आणतो. आम्ही इथं काय आम्हाला पाणी भेटत नाही, नंबर लावायला लागतो. मग आम्ही विकत गाडीने पाणी आणतो. एक दोन हजार रुपये जातात आमचे बहुतेक महिन्याला आणि डिझेलचं तर वेगळेच पैसे लागतात. मग ते आम्ही इथं भरायला नंबर आता आहे बघा, पाणी तर खराब झालं, आता नंबर लागते इथं. आणि प्यायचं पाणी नाही भेटत, काय नाही. आता हे कुठं जाणार, हे भटकत पाण्याच्या मार्गावर जाणार. आम्ही तर काही गाडीने विकत आणतो म्हणजे आम्ही इथं काही येतच नाही पाण्याला. पण सर्वांचा हा प्रश्न आहे ना का बाबा पाणी कधी ह्या वर्ष गेला का पुढच्या वर्षी येईन, पुढच्या वर्षी गेला त्या पुढच्या वर्षी येईन, असंच चाललंय.
प्रत्येक जण इकडे पाणी आणतात, सगळी
आज लग्न झाल्यापासून मी हेच बघते, आज तीस एक वर्ष बहुतेक व्हायला आली, पण पाण्यात काय बदल काहीच नाही अजून.
आता आम्हाला खरं पाण्याची शक्यता लईच टंचाई आहे. आता पाणी आम्ही विकत घ्यायचा का असं पाण्यावर पैसे घालवायचे? मुलांचं शिक्षण आहे, अ, ते त्यासाठी आम्हाला शिक्षणासाठी पण पैसा लागतोय.
मला काय आता थोडं
मग ह्या पाण्यासाठी जर पैसा घालवला आम्ही तर मग पुढे आम्ही आमच्या पोरांना शिकवायचे कशी? हा, आणि सरकारकडे आम्ही मी एवढीच मागणी होतो की आम्हाला पाणी येऊ द्या. पाण्याची आम्हाला दुसरं काही नको, तुमच्याकडे आम्ही कुठली गोष्ट मागतच नाही, फक्त आम्हाला पाणी येऊ द्या.
जलजीवनचे म्या- नल तुमच्या गावात पडलेत का?
नाही, लाईन पडले पण त्याला पाणी कुठे आहे?
हो, लाईन पडले. लाईन पडले पण ते अर्धी अर्धी दोन तीन ते ठिकाणीच पडले.
हा, अर्धीच अर्धीच लाईन पडले, दोन तीन ठिकाणी पडले, पण ती पण अ, जळूनच गेले.
ती पण जळले.
एवढंच मी म्हणते, माझं म्हणजे एवढीच मागणी आहे की मला आम्हाला पाणी येऊ द्या. पाण्याचीच आम्हाला टंचाई आहे, पाणीच येऊ द्या आम्हाला, दुसरं काही नको.
दहा वर्षापेक्षा जास्त म्हणा दहा वर्षापासून जास्त आहे. मग तोपर्यंत किती आमदार तरी किती केले, हे लोक महिला जातात, सर्व जातात, पण पाणी काय अजून आम्हाला आलेलं नाही. टँकरनी पाणी आम्हाला देतात, टँकरनी पाणी तर कडूल असतो, तो तो पाणी आम्हाला कसं पि आम्ही कसं पिणार? म्हणून आम्हाला पाणी पाहिजे, स्वच्छता अभियान म्हणून ते काहीतरी करा, साहेबांना सांगा, नाही तर मग महिलांना घेऊन नाही हंडा घेऊन आम्ही आमदार इकडं अं, तहसीलदार ऑफिसला जाऊ आम्ही. मग एवढं काम करू आम्ही. आता दुसरा काय ना, कुठं काय हे हे बाई माणसं कुठं जाणार? म्हातारी माणसं आहेत, ते जाणार कुठं? आता आमच्यासारख्याला जाणार कुठं? नाही जाऊ शकत. म्हणून आम्हाला पाण्याची स्वच्छता पाहिजे, व्यवस्था पाहिजे, दुसरं काही नाही. आम्हाला पाणीच पाहिजे.
मागणी फक्त आमची पाण्याचीच आहे, दुसरी काय नाही. कंपनीवाले एवढं कडला कंपनी असून त्यांचा काही फायदा नाही. आम्हाला फक्त पाणी, त्यांचा धुराचं आम्ही फक्त हे करायचं काय, पाण्याला हे केलं की हे आ- कारण ते कारण असे सांगतच सुटतात. त्यामुळे आम्हाला दुसरं काय नाही, आम्हाला फक्त पाण्याची सोय पाहिजे. त्यामुळे कंपनीवाल्यांनी पण जरा मदत करावी आणि सरकारने पण मदत करावी.
आमची मागणी फक्त एकच आहे की आम्हाला फक्त पाणी द्या, बाकी आम्ही काहीच मागत नाही. आ- आमच्या कडेला पाच मिनिटाच्या घराच्या कडेला एमआयडीसी असून आम्हाला त्याचा काहीही उपयोग नाहीये. फक्त आम्ही त्यांचा धूर खायचाच का? फक्त त्यांनी आम्हाला मदत केली पाहिजे, आम्ही एवढंच मागतोय. लहानपणा लहानपणापासून मी बघते की इथं पाणीची पाण्याची अजिबात सोय नाही आणि पाणी संपलं की आम्हाला खूप लांब लांब जायला लागतं आणि पाणी विकत पण आणायला लागतं. फक्त मी एवढीच विनंती करते की आम्हाला पाणी द्या.